संविधानाला वाचवायचं काम आणि संविधानची गरिमा आणि शाहू महाराजांचे विचार हे मोदीजींनीच लागू केलेत. आपण जर आता काँग्रेसचा जाहीरनामा बघितला, तीन शाहू महाराजांचे वारसाचे आणि बाबासाहेबांचे वारसाचे कामं काढायचं नियोजन करतायत. आज काश्मीरी मुसलमानांच्या हातामध्ये दगड द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेसनी तीनशे सत्तर कलम लागू करून केली. ट्रिपल तलाक, आज महिला आत्मसन्मानचा आपण बोलतो, आता काँग्रेस परत ट्रिपल तलाक आणणार आहे. तुम्ही काय जाऊन माता भगिनींना महिला सन्मान, राजमाता ताराणींचं रा राजमातांचं जिजाऊंचं नाव घेता, ताराणींचं नाव घेता, राणींचं नाव घेता किंवा सावित्रीबाई फुलेंचं नाव घेता. मी शाहू महाराजांचा वंशज म्हणून आज जबाबदारीने काँग्रेसला चॅलेंज देतो की सी ए एच्या ॲक्टमध्ये एक क्लॉज मला दाखवा ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की नागरिकता काढली जाणार. मी चॅलेंज देतो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रामध्ये अनेक सभा होत आहेत. मात्र कोल्हापूरच्या सभेची चर्चा ही प्रचंड आहे, कारण या ठिकाणी शाहू महाराजांना हरवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापूरमध्ये आले अशा पद्धतीची टीका आहे ती विरोधकांच्याकडून करण्यात आली. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे नेते आणि शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज समरजित सिंह घाटगे आपल्यासोबत आहेत. ए बी पी माझामध्ये स्वागत आहे. काय नेमकं कारण ही अशा पद्धतीने टीका होते की शाहू महाराजांच्या वंशजांना हरवण्यासाठी मोदी कोल्हापूरमध्ये आले, याकडे तुम्ही कसं बघताय?
आज उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटका या सगळ्या राज्यांमध्ये मोदीजींची सभा चालू आहे. चारशे पारचा आकडा घेतल्यामुळं एक एक सीट महत्त्वाची आहे आणि त्यामुळं मोदीजींनी कुठं सभा घ्यायची आणि काय सभा घ्यायची हे मला वाटत नाही की विरोधकांनी सांगावं. देशाला पंतप्रधान करण्यासाठी, मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आणि चारशेच्या आकड्यासाठी मोदीजींची हे सभा चालू आहेत. त्याच्यामध्ये एवढं पर्सनल घ्यायची आवश्यकता मला वाटत नाही.
पण याच वेळी भाजपकडून असं सांगण्यात येतं की शाहू महाराजांचे जे काम आहे, राजर्षी शाहू महाराजांचं ते काम पुढे नेण्याचं खऱ्या अर्थानं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. काय नेमकी अशी कामं आहेत की जे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढे घेऊन जात आहेत?
मला वाट बरोबर प्रश्न विचारला आहे. <clears throat> Kolhapur लोकसभेला मतदान करताना राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांनी हे संविधान लिहिलं, संविधानाला वाचवायचं काम आणि संविधानची गरिमा आणि शाहू महाराजांचे विचार हे मोदीजींनीच लागू केलेत. आपण जर आता काँग्रेसचा जाहीरनामा बघितला, त्याच्यामध्ये मोदीजींनी केलेले तीन शाहू महाराजांचे वारसाचे आणि बाबासाहेबांचे वारसाचे कामं ते काढायचं नियोजन करतायत. एक तीनशे सत्तर कलम. मला काँग्रेसच्या लोकांना आठवण करून द्यायची आहे आणि सगळ्या आमच्या बहुजन समाजाला आठवण करून द्यायची आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे सत्तर कलमला विरोध केला होता. तीनशे सत्तर कलम लागू व्हायला नाही पाहिजे आणि जर चुकून केलं तर ते येत्या काळामध्ये काढलं पाहिजे, हे त्यांचं स्पष्ट मत होतं. हे स्वप्न साकार केलं मोदीजींनी. आज जे काँग्रेस मायनॉरिटींच्या बाजूनी बोलते, मुस्लिम समाजाच्या बाजूने बोलते, आज काश्मीरी मुसलमानांच्या हातामध्ये दगड द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेसनी तीनशे सत्तर कलम लागू करून केलं. का त्यांच्या हातात दगड का गेला? कारण फ्रस्ट्रेशन होतं, अनएम्प्लॉयमेंट होती, रोजगार नव्हतं. का रोजगार नव्हतं?
कारण त्याच्यामध्ये एक क्लॉज होता की बाहेर जम्मू काश्मीरचा नागरिक सोडून कोणीही जम्मू काश्मीरमध्ये एक गुंठा जमीन घेऊ शकत नव्हतं. एवढी टुरिझम जम्मू काश्मीरमध्ये एक फाईव्ह स्टार हॉटेल होऊ शकत नाही, कारण ताज, ओबेरॉय हे जमीन विकत घेऊ शकत नाही. इन्फ्रास्ट्रक्चर होऊ शकत नव्हतं, कारण इंडियन गव्हर्नमेंटला जम्मू अँड काश्मीरमध्ये लँड ॲक्विजिशनला कुठले अधिकार नव्हते. आज बाबासाहेब जेव्हानी बाबासाहेबांनी जेव्हा म्हटलं की मला तुमच्या हातात पेन द्यायचं आहे, दगड नाही, काँग्रेसने ते उलटंच करून लोकांच्या, मुसलमानांच्या, काश्मीरी मुस्लिम यूथच्या हातामध्ये दगड दिला. आज तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर त्यामध्ये टुरिझम डेव्हलपमेंट किती मोठ्या प्रमाणात झाले, हे परत काढून खरं म्हटलं तर शाहू महाराज आणि बाबासाहेबांचा अवमान होतो, हे माझं स्पष्ट मत आहे.
म्हणजे या आधीच्या काळामध्ये काँग्रेस संविधानाच्या विरोधात वागला असं तुम्हाला म्हणायचं आहे?
बाबासाहेबांनी तीनशे सत्तर कलमला विरोध केला का नाही या प्रश्नाचं उत्तर द्या, बरोबर. आणि त्यावेळी एक तीनशे सत्तर कलम काढलं, बी जे पीचे कट्टर विरोधक मायावतींनी त्यांचं अभिनंदन केला, कारण हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. दुसरा विषय ट्रिपल तलाक. आज महिला आत्मसन्मानचा आपण बोलतो, आपण महिला आत्मसन्मानचं जेव्हा बोलतो तर मुस्लिम महिलांचं आत्मसन्मान नाही का, बरोबर. वोट बँक पॉलिटिक्सच्या नावाने तुम्ही महिलांवर किती अत्याचार करताय. राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी पुरोगामी विचार ठेवून विचार करा, ब्रिटिशांनी मुलींचं लग्नाचं वय बारा केल्यानंतर उद्रेक झाला होता, तेव्हा शाहू महाराजांनी सोळा केलं, विधवांना परत लग्न करायची परवानगी दिली, मुलींच्या शिक्षणाला कंपल्शन केलं, मुलीला आपल्या आईवडिलांच्या ज प्रॉपर्टीमध्ये अधिकार निर्माण केला. आणि आपल्यामध्ये पण काडीमोड पद्धत होती, ती शाहू महाराजांनी बंदी आणली. आता जेव्हा एक माणूस एका महिलेला तलाक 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 म्हणून घरातून बाहेर काढून देतो, तिला काही ॲल्युमिनी देत नाही, तो कायदा मोदीजींनी काढला, तुझ्या काय बंदी आणली. आता काँग्रेस परत ट्रिपल तलाक आणणार आहे. तुम्ही काय जाऊन माता भगिनींना महिला सन्मान, राजमाता ताराणींचं रा राजमातांचं जिजाऊंचं नाव घेता, ताराणींचं नाव घेता, राणींचं नाव घेता किंवा सावित्रीबाई फुलेंचं नाव घेता. आणि त्याच्यामुळं या गोष्टीमुळं शाहू महाराजांचे खरे पुरोगामी विचार हे जे करतायत ना, ह्याला इंग्लिशमध्ये स्युडो सेक्युलर म्हणतात, स्वयंघोषित पुरोगामी. आणि तिसरा मुद्दा C A A, citizen amendment act. अफवा पसरवली मायनॉरिटीमध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये की तुमची नागरिकता काढली जाणार. मी शाहू महाराजांचा वंशज म्हणून आज जबाबदारीने काँग्रेसला चॅलेंज देतो की सी ए एच्या ॲक्टमध्ये एक क्लॉज मला दाखवा ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की नागरिकता काढली जाणार. मी चॅलेंज देतो, बरोबर. नागरिकता देण्याचा कायदा आहे कोणाला? हिंदू, पारसी, ख्रिश्चन आणि आपले सीख हे जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशमध्ये त्यांच्यावर ज्या मायनॉरिटीवर अत्याचार होतो, जे वर्षानुवर्ष तिथून इथं आलेत, त्याला हिंदीमध्ये शरणार्थी म्हणतात, वर्षोवर्ष या देशात आहेत, त्यांना नागरिकता द्यायचं आहे. काय चुकीचं बोललेत? आणि त्याच्यामध्ये पाचवा समाज ज्याला नागरिकता द्यायचा विषय आहे ते म्हणजे बुद्धिस्ट, बौद्ध समाज, ज्या विचारांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलं. आज जेव्हा चैत्यभूमीमध्ये सर्व नेते जाऊन गौतम बुद्धांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होतात, बाबासाहेबांच्या फोटोसमोर नतमस्तक होतात, तेच बुद्धिस्ट लोक आता अफगाणिस्तानमध्ये गौतम बुद्धाचा किती मोठं वर्षानुवर्ष लागलं पुतळा उभा करायला, हेरिटेज प्रॉपर्टी तालिबाननी आठवड्याभरात पाडली बॉम्ब फोडून. त्यानंतर मोठ्या प्रमाणात अफगाणिस्तानमधले जे बुद्धिस्ट होते ते या देशात आले. काँग्रेस जेव्हा म्हणतं की मोदीजी मागासवर्गीय समाजाच्या उलटं आहे, याच बुद्धिस्ट लोकांना, याच बौद्ध समाजाला ज्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या विचाराने मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय समाज मानतं, ह्यांनाच तुम्ही नागरिकता देणाऱ्या सी ए ए कायद्याला काढायचं जाहीरनामामध्ये उल्लेख करता, तर आज मायनॉरिटी आणि मागासवर्गीय समाजाच्या उलटं कोण आहे? हे तीन कायदे लागू केल्यामुळं मोदीजींनी शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवलेला आहे.
आपण म्हणता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजर्षी शाहू महाराजांचा वारसा पुढे चालवत, पण या निवडणुकीमध्ये शाहू महाराज स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, मग ते शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा वारसा पुढे नेत नाहीत का?
परत मी सांगितलं, दोन वैयक्तिक उमेदवारांची इलेक्शन नाहीच आहे, ही देशामध्ये पंतप्रधान निवडण्याची इलेक्शन आहे. आणि त्याच्यामुळं मोदीजी आणि मोदीजींचं विजन, मोदीजींचं डेव्हलपमेंट ह्याच्यावरच मतदान व्हायला पाहिजे. वैयक्तिक पातळीवर ही इलेक्शन नसून राष्ट्रवादच्या मुद्द्यावर इलेक्शन आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं की राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा, त्यांच्या कार्याचा वारसा खऱ्या अर्थानं जर कोण पुढे नेत असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी घेऊन जात आहेत, अशा पद्धतीचं विधान समरजित सिंह घाटगे यांनी केलेलं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, एबीपी माझा, कोल्हापूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.